नंद्या आणि सोन्या. चल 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 चल, काय झालं? बाहेरचा बैल असा काय करतोय? याला झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जातोय, झेंडा सांभाळ. पळे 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 पळे. एवढे जोरात जाताना बराच वेळ गेला. डावीकडे सोन्या, उजवीकडे नंद्या.
22:00.
बरोबर 22 सेकंद लागले. ज्या सिद्धू गोपाळनं गावठी गटामध्ये पहिला नंबर घेतलाय तो सिद्धू गोपाळ ही जोडी पळवत होता. चला जोडी नंबर 2 दक्षिण दिलीप बाई कोंडे राजापूर. 2 नंबर जोडी घ्या खाली पटकन. 2 नंबर कोंड्यातले बाई, चला लवकर. 3 नंबरला महाकाली प्रसन्न भांबेड. 3 नंबरला महाकाली प्रसन्न भांबेड जोडी तयार ठेवा. 4 नंबरला स्वराज गुरव आरवली.
Incoming voice call from.
हो, बाजारींना समजत नाही ना.
चला 2 नंबर वाले या खाली. चला चला चला, वेळ काढू नका. परत सिद्धू गोपाळ किती जोड्या घेतल्यात अंगावर. ड्रायव्हरच वेगाचा आहे. सोन्या आणि वशा आला.
एका ठिकाणी तीनच जोड्या पळवू शकतोस. तीन जोड्या, पाच जोड्या असं हे असतं. ते आपल्याकडे किती पण जोड्या पळवल्या तरी. व्हिडिओ नंतर मला पाठवा.
सोन्या, चल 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 चल, गती वाढव, गती वाढव. या जोडीतला पण बाहेरचा बैल पळायचाच म्हणत नाही. बराच संत गतीनं जातोय, बाहेरनं बाहेरनं जातोय, वेळ वाढणार आहे.
22:55.
22:55. चला जोडी नंबर 3 महाकाली प्रसन्न भांबेड. चला भांबेडवाले 3 नंबरची जोडी घ्या खाली. भांबेडवाले, भांबेडवाले चला लवकर. आले आले भांबेडवाले आले, धन्यवाद. असे पटापट या. 4 नंबरला स्वराज स्वप्नील गुरव आरवले, पांढरा दादा गुरव तयार राहायचं आहे. 3 नंबर महाकाली प्रसन्न भांबेड जोडी आली मैदानात. राजा आणि सोन्या. अनिकेत गोपाळ ड्रायव्हर आहे.
बैल माग करा, शिंग निघेल आपोआप. हा सुंदर अशी जोडी पाहिजे. अनिकेत गोपाळ जोडी पळवतोय, दुर्दैवानं झेंडा लागतोय जोडी पाच. जोडी नंबर 4 स्वराज गुरु आरवली. 5 नंबरला महेश बने कोचरीवाले तयार राहायचं आहे. महेश बने कोचरीवाले 5 नंबरला जोडी पुढे घेऊन ठेवा.
महेश बने आपल्या क्लासमधला ना?
हो होता ना, एका समोर इथंच उभा होता आता.
चला 4 नंबर जोडी घ्या पुढे पांढरा. काय झालं झेंडेवाले, चला लवकर मोकळे व्हा बाजूला. हा चला येऊ द्या.
बैल केवढा आहे बघ. ते एक एक व्हिडिओ काढतात ना एक एकाचा की डायरेक्ट कट.
नाही नाही, एका एकाचा करतोय.
हा,
टाकतो मी आपल्या स्कूल ग्रुपवर.
माझा लाईव्ह टाकलाय ना मी, मग ते मला अपलोड करायला बरे पडतील.
उजवीकडे
बस झाला बस झाला, नको वडू त्याला.
हे सुंदर राज, हे सुंदर राज, हे येऊ दे आता. वाडे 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 वाडे. आला बघा कसा डावीकडे पळतोय कुंभारली एक्सप्रेस शंकर आणि उजवीकडे सुंदर.
एक नंबर.
1377.
13-77 सुंदर जोडी पळाली. मुन्ना गुरवला गावठी गटामध्ये चमक दाखवता आली नाही, पण घाटी गटामध्ये त्याने बाजी मारली. 13 सेकंद 77 पॉईंट मध्ये जोडी पळाली. यानंतर महेश बने कोचरी, शिवा आणि सरपंच. हे शिवा काय झालं? सरपंच घेऊन गेला शिवाला झेंड्यात. जोडी बात.
पकड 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 तुझ्या आईला रुमाल घेऊन.
गिरजाला रिस्की आहे काय काय, जर भेटला ना मध्ये एखादा गेलाच समजायचा.
हा, मागे नाही झालं ना बैलगाडीच्या ह्याच्यामध्ये
कुठे?
तिकडे घाट.
चला 6 नंबर आरुष सचिन सोष्टे शाहूवाडी, शाहूवाडीवाले घाटावर आलेली जोडी, जोडी नंबर 6. चला येऊ द्या लवकर.
ही मस्त जोडी पाहिली.
हा,
13-22.
चला बाजूला व्हा, घाटावरची जोडी येते.
1377 ना.
पिंट्या आणि सोन्या.
मलकापूर.
आपला शाहूवाडी ना.
मलकापूर.
हम्म.
सुंदर अशी जोडी सुटले बघा. शाहूवाडी घाटावर मलकापूर वरून आलेली जोडी आहे. अरे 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 काय झालं? वाकडा तिकडा वाकडा तिकडा काय करतोय? घे बैलाला आत घे, बैलाला आत घे. काळ्या मातीतली बैल तांबड्या मातीत पळायला आले. वाढव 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 एवढं जोरात. अतिशय सुंदर पिकअप घेतला, पण सुरुवातीला वेळ गेला.
1767.
किती?
1767.
1767. चला 7 नंबर भैरी चंडिका प्रसन्न शिरवली, बावडे आणि बुलेट.
पाटील लाईनीत लावून ठेवायला पाहिजे. फटाफट फटाफट नियोजन.
एक जबरदस्त अशी चिपळूण तालुक्यातली जोडी पळायला येते. डावीकडे पळणार आहे घाटी गटातला बेताज बादशाह जितू दादा आवेरे वरवेली गुहागरकरांचा बुलेट आणि उजवीकडे पळणार आहे भैरी चंडिका प्रसन्न शिरवली राजू लाड यांचा बावड्या. दोन बैलांमधला फरक बघा उंचीमध्ये केवढा आहे. एक प्युअर बाजारी आहे, दुसरा प्युअर गावठी आहे. पण पळायला लागल्यावर बघा दोघांची काय करामत आहे. नामांकित जोडी आहे, बऱ्याच मैदानावर पहिला नंबर घेणारी जोडी आहे. अरे वाढव वाढव वाढव, आला आला आला, बघा कसा गावठी पळते. अतिशय सुंदर,
1371.
1371. मगाशी पांढऱ्या गुरव होता 1377 वर, राजू लाड आला 1371 वर. पॉइंट पॉइंट वर चुरस आहे. काटे की टक्कर आज होणार आहे.
कसला पळतो तो बैल रे जबरदस्त. ह्याच्यात तो किती उंच, हा किती छोटा, तरी पण भार घेऊन पळणं भेंडी.
चला जोडी नंबर 8 साई अजय भोपे देवरू, 8 नंबर जोडीच्या पुढं जितू दादा आवेरे यांच्याकडून ड्रायव्हर राजू लाड याच्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. जितू दादा डायरेक्ट राजूला तुम्ही ते 500 देऊन टाका. चला जोडी आली बघा. देवरुखकरांचा महाराज आणि माऊली आला.
छकड्याला मजा येते बघ.
नामांकित बैल आहे महाराज. जोडीचा ड्रायव्हर गुलाल किंग छोट्या जाधव. हे महाराज, काय झालं? महाराजची गती का कमी पडते? छोट्या गोळा महाराजला पुढे कर, महाराजला पुढे कर. घे आता त्याला बाहेर ना आत घे, बाहेर ना आत घे. वाढव वाढव वाढव. सावंतराव बैल आज असा काय करतोय? बराच कमी पडतोय महाराज.
1677.
1677. महाराजाने माऊली 1677.